हाय, हॅलो, नमस्कार. सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज इतक्या मस्त अशा एक्सरसाइज आहेत, तुमचं 70 किलो वजन असो, 80 असो, 90 असो या 100 असो, तुम्ही सगळेजण ह्या एक्सरसाइज खूप आरामात करू शकणार आहात. एकदम साधे सिंपल आहेत, उड्या वगैरे काही मारायच्या नाहीत, तर जागच्या जागेवर उभं राहून तुम्हाला एक्सरसाइज करायच्या आहेत. तर चला, करत असाल ना कोणती पण एक्सरसाइज असो, त्याच्या आधी 5 मिनिटं वॉर्मअप करणं खरंच गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या बॉडी पूर्ण एक्सरसाइज करायला तयार होती. आणि जर तुम्ही डायरेक्टली एक्सरसाइज करायला सुरुवात करताल वॉर्मअप न करता, तर तुमच्या हाताला म्हणा, मानेला म्हणा कुठेतरी चमक भरू शकते आणि चमक भरल्यावर खूप जास्त त्रास होईल. त्याच्या आधी साधं सिंपल 5 मिनिटं वॉर्मअप नक्की करत जा. आणि तुम्हाला माहीत नसेल की वॉर्मअप कसं करायचं आहे, तर त्याचा सुद्धा माझ्या चॅनलवरती एक व्हिडिओ आहे, तो बघा. आणि दररोज 5 मिनिटं वॉर्मअप एक्सरसाइजच्या आधी नक्की करा. ठीक आहे, चला मग 7 व्यायाम करणार आहोत आणि त्याचे तुम्हाला 3 राऊंड करायचे आहेत. एकदम सिंपल आहेत, जी तुम्ही सगळेजण आरामात करू शकता. ठीक आहे, चला मग पटकन करायला सुरुवात करूया.
तर बघितलं ना किती साधा सिंपल आपण व्यायाम केलेला आहे आणि शिवाय हा व्यायाम सगळेजण आरामात करू शकतील. शिवाय ह्या व्यायामानं खरंच खूप जास्त असा घामसुद्धा येतोय, मला सुद्धा आलाय. शिवाय एकच फक्त राऊंड केला आणखी, तर आणखीन मला 2 राऊंड करायच्यात, आणखीन मी दुसऱ्या थोडेफार एक्सरसाइज करेन. तर तुम्ही सुद्धा ह्याचे 2 किंवा 3 राऊंड तुम्हाला जसं जमल तसं तुम्ही करा, जास्त कमी करू शकताय, काही हरकत नाही जास्त केलं तरी. आणि वजन कमी करायचं म्हणलं ना तर दररोज 45 मिनिटं व्यायाम तर केलाच पाहिजे, पण जर होत नसेल तर त्याच्यापेक्षा कमी 10, 15, 20 मिनिटं जरी केला ना तरी काय हरकत नाही, ठीक आहे. आणि जर हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, एक्सरसाइज आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझे दररोज व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. शिवाय ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कशा एक्सरसाइज बघायच्यात ती सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. शिवाय व्हिडिओ कुठून बघताय ते सुद्धा सांगा. भेटूया आपण उद्याच्याला, तोपर्यंत बाय बाय.